मित्रांनो, आज आपल्या चॅनलवरती मुलाखत घेऊया. वासरू आहे, वासरू आहे सतराच महिन्याचं, पण वासरू असं पळतंय ना की पुढं तोंडाला आलं की डबल स्पीड, सुट्टीपासनं मिडियममध्ये असते आणि पुढं तोंडाला आलं की डबल स्पीड, म्हणजे वासराची खासियतच ते आहे. तर आज जाणून घेऊया वासरा घेतलं कुठून आणि नियोजन कसं केलं, कारण एवढ्या कमी दिवसात ना एवढ्या वर जायचं म्हणजे जोक नाही. तर अं, वासरू घेतलेलं कुठून हे?
वासरू आपण अं, सांगोल्यातनं घेतलेलं, श्रीकांत साळुंके यांनी घेतलेलं, त्यांच्याकडून आपण घेतलं.
हम्म. हम्म. आता हे वासरू अं, घेताना काय बघितलं काय त्यात?
बैल काय त्याचं शरीर,
हम्म.
पाय वगैरे एवढं.
हम्म. असं म्हणजे आता एखादा म्हणतं की देखणं पाहिजे वासरू, लांबाट पाहिजे किंवा मोठं उंचीनं पाहिजे.
नाही, आम्ही करिअर फाउंडेशन बघून बैल घेतो.
शरीर फाउंडेशन बघूनच आपण बैल घेतो.
हम्म. आता त्याचं मला वाटतं कमी दिवसात जास्त फायनल झाले. आतापर्यंत मैदान किती झाले आणि त्यातले राहिले किती गुलालात?
एक सात आठ मैदान केले असतील आम्ही, त्यातले एक चार वेळा राहिलो फायनल.
हम्म. हम्म. कुठल्या कुठल्या राहिले?
एक कोरेगावला राहिलेलं, लहान होतं त्यावेळेस, दुसऱ्याच मैदानात फायनलला राहिलेलं वासरू.
हम्म. हम्म.
आणि परत विंगला राहिलं, परत चौधरवाडीला आणि आज पेडगावला.
हम्म. हम्म. हम्म.
आणि शर्यती पण भरपूर केलेत.
आता एवढ हम्म.
मुंबई
मुंबईला आपले कानाशेठ पाटील
हम्म.
नौपाडा.
यांचंच वासरू आहे, त्या त्यांनी मुंबईत मोठ्या मोठ्या शर्यती केलेत.
हम्म. सगळ्यात मोठी त्याची मुंबईतल्या तुम्ही सांग सांगितलं शर्यती पण केल्यात त्यानं, सगळ्यात मोठी शर्यत त्याची कुठली सांगचाल?
हम्म. हो, मोठी तीच आम ह्यांच्यावर नेतवलीवाल्यांवर झाली तेवढीच.
हम्म. काय वासरानं काय तिथं करून दाखवलेलं म्हणजे?
बाहेरनं पण म्हणजे बाहेरनं पण पळतं पब्लिकला, पब्लिकला शर्यती गेले त्यावेळेस फक्त आतनं घातलेलं गाडीवर, त्यावेळेस ती गाडी एक तीन चार छकड्यानं मारलेली.
हम्म. हम्म. त्यावेळेस वासराचं काय वय काय होतं?
वय त्यावेळेस असेल एक चौदा पंधरा महिन्याच.
हम्म. आता चौदा पंधरा महिन्याचं वासरून एवढे टॉपच्या गाडीसोबत बिनजोड आणि बिनजोड विजय झालेला, त्यावेळेस काय आनंद काय होता हो?
आनंद ते वेगळाच असतो. <laughs> आदित वयात गाडी मारायचं म्हणजे मोठी टॉपची, म्हणजे ओपनची गाडी मारायचं.
आदतला गाडी कोण धरत नाही त्याची ओपन शर्यत
हम्म.
आदतला शर्यतच जमली नाही अजूनपर्यंत त्याची
जमत नाही, ओपनच्या शर्यत धरून खेळायला लागतं.
हम्म.
ओपनची शर्यत. त्या दिवशी आम्ही मोरगावला हे जे आपल्या दामशेचा पुष्पा आणि ह्याची गाडी मारली
हम्म. म्हणजे अं, तिथं श- शर्यती जास्त धरता तुम्ही.
जलवा. हो, शर्यती आम्ही आमचं म्हणजे मैदानापेक्षा जास्त बिनजोडवरच जोर असतो.
आता आजच्या विजयाविषयी काय सांगचाल? कारण आजचा हे विजय आहे ना सगळ्या म्हणजे टापच्याच गाड्या होत्या आणि तसल्या गाडीत गाडी आपली बसली.
नाही, बैलाच वासराला वासराचं म्हणजे हेच म्हणायचं,
स्टार म्हणायचं असं.
कारण की चांगल्या गाड्या मारायचं म्हणजे कोणाचं पण काम नाही.
हम्म.
आणि त्यात ते म्हणजे नामांकित बैल होती मोठी, मोठ्या मोठ्या बैलांची एवढ्या लहान वयात चांगल्या मोठी गाडी मारणं म्हणजे कोणाचं पण काम नाही.
हम्म. हम्म.
आता खरं सांगू का मित्रांनो, आज बकासूरच्या सीमेत अटीतटीची लढत झाली, त्या सीमेत या वासराचा विजय झाला, या वासराच्या गाडीचा. आता बकासूर म्हणलं तर शर्यत क्षेत्रातला देव मानला जातो आणि त्या सीमेत गाडी बसली म्हणल्यानंतर या वासरावर सगळ्यांचं लक्ष वेधून जातं. आणि आता आतापर्यंत हिस्ट्री आहे बरं का, ज्यावेळेस बकासूरच्या सीमेत ज्या वासराची गाडी बसली ती वासरू लय पुढे गेले.
हाय की त्यो
कारण असं मी म्हणत नाही, अशी सगळी जनता म्हणते.
हा, हाय. आता बकासूर म्हणजे अहो, कसं आहे, बैलगाडी क्षेत्रातला देव असल्यागतच आहे.
कारण बकासूर
त्याची गाडी मा- त्याच्या त्याची गाडी मारणं म्हणजे कुणाचं पण काम नाही.
आणि असं म्हणायचं बी नाही की त्याची मी गाडी मारली, कारण लोक काय म्हणतात माहिती का, बकासूरची जेवढी मैदान आहे ती
त्या-
त्याला काय नदीच्या व्यवसाय काय
ते काय त्या अं, बकासूर पण अं, एक अं, नंदी आहे ना, आपला पण नंदीच आहे.
हम्म
नंदीवर ज- कसं असतं, प्रत्येकाचं प्रेम असतं, आपल्या बैला आपलं प्रेम जास्त आहे.
हम्म कसं आहे माहिती आहे का, आता ज्यावेळेस बकासूरच्या सीमेत गाडी बसती ना त्यावेळेस वासराची वाहवा का होती, एवढा फुल स्पीडनं पळणारा आणि आत्तापर्यंत बकासूरचं रेकॉर्ड आहे सगळ्यात जास्त फायनल आणि सगळ्यात दाट पळणारा बैल त्याला मानला जातो आणि बैलगाडी क्षेत्रातला देव. तसल्या सीमेत गाडी बसणं म्हणजे not joke.
Bakasur हो, आनंद भरपूर झाला.
आज आनंद भरपूर झाला असेल तुम्हाला.
वासरानं आमचं म्हणजे अं, पारणच फेडलं.
वासरू ही खरेदी कितीला गेलेलो?
वासरू खरेदीची किंमत आपण नाही सांगत.
हम्म
<laughs> नाही, दोन वासरं घेतलेली आपण गाडीतली, त्यात आपले
म्हणजे अशी मोठी किंमत.
एक ठेवलाय.
एक ठेवला.
आता वासरू ही गाडीतनं तुम्ही दोन घेतली आणि त्यातलं एक ठेवलं आणि एक विकलं, म्हणजे तुम्हाला पारख चांगले.
हो, हाय की.
आता ह्यांच्याकडे येतो, तुमचं काय नियोजन काय असतं वासरासोबत?
वासरासोबत काय मी गाडी घेऊन येतो वासराबरोबर.
हम्म
मी गाडी घेऊन वग- वासराला गाडीत घेऊन येतो.
हम्म हम्म
त्याचा फोन आला की गाडी घेऊन जायची, मग वासरू घेऊन जायचं
हम्म
मैदानात सगळं बाकीचं, मग वासरू घेऊन जायचं तिकडं पळवाय.
हम्म
खाली सोडा बेडा असतो यांच्या वासरावर खाली.
हम्म
हे असतं नियोजन आमच्याकडे.
आता वासराचा ह्याचा स्वभाव कसा आहे हो नक्की?
वासरा स्वभाव लय रागीट आहे, असं जवळ येऊन देत नाही कोणाला वासरू, मारतो सगळ्याच.
हम्म हम्म हम्म
रागीट आहे वासरूच.
घरी नाही, घरी शांत असतो.
घरी शांत, पण मैदानात आल्यावर लय रागीटपणा त्याला.
हम्म आता ज्यावेळेस आजचा सेमी खाली गेलेला ना त्यावेळेस तिथं पुकारलं पण पन्नास हजार लोक लावल्या होती तुमच्या वासराला, पन्नास हजार लोकांनी बघितले पळताना.
हो हो, आज वासराचं नाव झालं चांगलं, कारण की आज चांगल्या गाड्या मारून बाय वासरू राहिले आज.
हा हा
आम्हाला बी म्हणलं कवा अशा गाड्या गावत नाही, आज गावा गावल्या गा सेमीला गाड्या.
हा
आता वासरू अजून वरती गेलं.
हम्म
आज वासराचा लय अभिमान वाटतोय आम्हाला.
आता तुमच्या वासराला किंमत पण चांगली येणार जरी विकायचं असलं तरी. आणि
नाही, वासरू आम्हाला विकायचंच नाही आम्हाला.
नाही एक असतंय की सगळ्यांचं लक्ष असतं की मोठ्या गाडीत जी वासरू गाडी बसवतं त्या वासरावर सगळ्यांचं लक्ष असतं आणि प्रेक्षकांचं पण आणि जे घेणारे असतात त्यांचंही.
हो, वासराला लय गिरायक येतात, पण आम्हाला वासरू द्यायचं नाही म्हणून आम्ही सांगितले.
हम्म हम्म
वासरू घरी ठेवायचे.
त्यामुळे येईल त्या गिरायकाला आम्ही नाही सांगतो, द्यायचं नाही वासरू.
हम्म. आता खाली जाता वेळेस अं, असं वाटलेलं की वासरू पुढं आल्यानंतर गाडी ही बसवलच.
हो, वाटलं तर वासरू गा निकालात गाडी ओढतं का तर ओढतंच गाडी.
हम्म.
निकाला नेम्यापासून वासरू कुठलाही बैल असतो हातातच पळतो वासरू.
हम्म. आतापर्यंत त्याचं शर्यतीचं मैदान तुम्हाला कुठलं आवडलं? म्हणजे बाबा ती मैदान मला आवडलंय वासराच, ती होत्याचं नव्हतं वासरानं केलं.
आजचंच मैदान, आजच्याच मैदानात वासरू लय म्हणजे आज टॉपच्या गाड्या मारून राहिलं ना वासरू आज.
हम्म. हम्म.
असं व्हायचं टॉपच्या गाड्या मारून राहिले का समाधान वाटतं.
हम्म. म्हणजे कुठेतरी वासराचं नाव होतंय, नंतर अडचण येत नाहीत पायऱ्याला.
हो हो, पायऱ्याला अडचण येतात. पाय पायऱ्याला तर रोज त्याला विशालला फोन येतात का आता काय आता पैरा झालेला आहे, त्यामुळे आम्ही बी काय बाबा थांबा म्हणतो पुढच्याच नाही, असं नाही बी म्हणत नाही कोणाला, फक्त थांबा म्हणायचं.
हम्म. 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 तर मित्रांनो, आजचा ह्यो विजय त्यांचा मोठा विजय आहे आणि आनंद बी भरपूर आहे.
हो, गप गप.
तर अं, असाच विजय वासरू करून देत जाईल, तुम्हाला ही शुभेच्छा करतो.
हो, धन्यवाद.
धन्यवाद.